नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक जून दोन हजार पंचवीसला जो आपला combine group C पार पडली त्याच्या कट ऑफबद्दल बोलणार आहोत. तर मात्र त्यासाठी आपण लिपिक टंकलेखक दोन हजार एकवीसचा कट ऑफचा आपण आधार घेणार आहोत आणि त्या कट ऑफवरून या कट ऑफबद्दल आपण चर्चा करणार आहोत की हा कट ऑफ किती लागू शकतो. तर बघा, लिपिक टंकलेखक दोन हजार एकवीस, तर ही जी दोन हजार एकवीसची एक्झाम झाली होती हिचा कट ऑफ, ओपनचा कट ऑफ किती लागला होता, तर एकोणपन्नास पॉईंट पन्नास लागला होता. किती? एकोणपन्नास पॉईंट पन्नास. तर यामध्ये जागा किती होत्या, तर पाहू शकता तुम्ही, जागा होत्या अकराशे एकोणऐंशी. किती टोटल जागा? अकराशे एकोणऐंशी होते त्यावेळेस. आणि टोटल मेन्सला विद्यार्थी किती घेतले होते, तर त्यावेळेस एकवीस हजार पंच्याहत्तर विद्यार्थी हे मुख्य परीक्षेसाठी घेतले होते. तर त्यावेळेस कट ऑफ किती लागला होता मग, तर एकोणपन्नास पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ लागला होता. आणि त्यावेळेस गणित बुद्धिमत्तेला पंधरा प्रश्न विचारले जायचे. किती? पंधरा प्रश्न विचारले जात होते. आणि आता आपली जी कालचा पेपर झाला त्याला किती प्रश्न विचारले, तर गणित बुद्धिमत्तेला त्याला वीस प्रश्न विचारले. ओके, आता हे जे काही फॅक्टर आहेत, आता त्यामध्ये आणखी एक फॅक्टर असा आहे बघा की त्यावेळेसचा जो पेपर होता तो अगदी सोपा होता. काय होता? सोपा होता किंवा मध्यम स्वरूपाचा होता असं आपल्याला इथे म्हणता येईल. मात्र कालचा जो पेपर होता तो कालचा जो पेपर होता त्यामध्ये मॅथ रिजनिंगने सर्व विद्यार्थ्यांना घाम फोडलेला आहे. मॅथ रिजनिंगनं काय केलेलं आहे, तर घाम फोडलेला आहे. आणि वीस मार्काला होतं त्यावेळेस, किती मार्काला होतं? पंधरा मार्काला होतं मॅथ मॅथ्स रिजनिंग. पंधराला असून ते सोपं होतं, पंधराला असून सोपं होतं, म्हणजे पंधरापैकी दहा ते बारा मार्क, दहा ते बारा प्रश्न हे अगदी इझी होते. दहा ते बारा प्रश्न अगदी पाहता क्षणी सुटणार असे त्यावेळेसचे दहा ते बारा प्रश्न होते. मात्र काल झालेल्या पेपरला, एक जूनच्या पेपरला जे मॅथ्स रिजनिंगचे जे वीस प्रश्न होते ते इतके घातक होते की पोरांना अक्षरशः सात ते आठ पण सोडवता आलेले नाही. किती? सात ते आठ पण सोडवता आलेले नाही. एवढं मॅथ काय होतं, आयोगानं डेंजर विचारलं होतं. म्हणजे आयोगाचा नाद करायचा नाही. आयोगाला कधी म्हणजे आयोगानं आजपर्यंत ग्रुप सी मेन्सला वगैरे भरपूर ठिकाणी मॅथ्स काय केलेलं आहे, अवघड विचारलेलं आहे. आणि ग्रुप सीला आयोगाचा भूमितीवर जास्त प्रश्न असतो. आयोग काय करतोय, भूमितीवर तीन ते चार प्रश्न विचारतोय आणि आपण काय करतो, भूमितीची तेवढी तयारी करून जात नाही. त्यामुळे काय होतं, तिथं ग्रुप सीला मॅथ्स रिजनिंगला भूमितीमुळे काय होतं, फटका बसतो. त्यामुळे हे संपूर्ण गोष्टीचा विचार करता संपूर्ण काय होतो, कट ऑफवर त्याचा परिणाम होत असतो.
तर बघा, कट ऑफ ठरवण्याचे असे काही फॅक्टर आहेत ते. तर सर्वात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो म्हणजे व्हॅकन्सीज. तर यावेळेस मागच्या वेळेस व्हॅकन्सी किती होत्या? अकराशे एकोणऐंशी. तर आता किती आहेत? तर आता आहेत चौदाशे त्र्याहत्तर. इथे तेहतीस झालं आहे चुकून. तर चौदाशे किती आहेत? चौदाशे त्र्याहत्तर व्हॅकन्सी आहे सध्या. किती? चौदाशे त्र्याहत्तर व्हॅकन्सी आहेत आणि त्यामध्ये आणखी तीनशे बत्तीस ज्या मुद्रांक शुल्क विभागाच्या जागा आहेत त्या तीनशे बत्तीस जागा त्यामध्ये आणखी वाढ होऊ शकतात. बरं, नाही झाल्या सध्या, नाही झाल्या, पण सध्या किती आहेत? चौदाशे त्र्याहत्तर. चौदाशे त्र्याहत्तर गुणिले जर सतराचा रेशिओ घेतो आहे, सतराचा रेशिओ घेत असतो, मग चौदाशे त्र्याहत्तर गुणिले जर सतरा केलं तर हे किती होतात? जवळपास पंचवीस हजार होतात. किती? पंचवीस हजार प्लस विद्यार्थी हे मुख्यसाठी घ्यायचे आहेत. त्यावेळेस ज्यावेळेस अकराशे होते, हे अकराशे एकोणऐंशी, त्यावेळेस किती? एकवीस हजार विद्यार्थी हे मेन्सला घेतले होते. आणि ज्या त्यावेळेस एकवीस हजाराच्या वेळेस कट ऑफ किती लागला होता मग? तर एकोणपन्नास पॉईंट पन्नास एवढा कट ऑफ लागला होता एकवीस हजार जागेसाठी. आणि आता किती घ्यायचे आहेत? पंचवीस हजार, म्हणजे चार ते साडेचार हजार विद्यार्थी काय घ्यायचे आहेत? जास्त घ्यायचे आहेत. चार ते साडेचार विद्यार्थी जास्त घ्यायचे आहेत. परत बघा, म्हणजे इथे दोन फॅक्टर महत्त्वाचे ठरतात. एक तर जास्त विद्यार्थी मेन्ससाठी घ्यायचे आहेत दोन हजार एकवीसपेक्षा, आणि पेपरची काठिण्य पातळी. पेपर दोन हजार हा जो पेपर होता अत्यंत सोपा होता. या पेपरपेक्षा हा जो आपला एक जूनचा पेपर आहे तो खूपच कठीण होता. त्यामुळे दोन प्लस पॉईंट ठरतात कट ऑफ कमी येण्यासाठी. एकतर जागा जास्त आहेत म्हणजे विद्यार्थी जास्त मेन्ससाठी जाणार आहेत, आणि दुसरा म्हणजे पेपर दोन हजार एकवीसपेक्षा काय होता? कठीण होता. त्यामुळे या दोन गोष्टीचा जर विचार केला, फक्त या दोनच फॅक्टरचा जर विचार केला तर कट ऑफ मला सांगा एकोणपन्नास पॉईंट पन्नासच्या खाली का येऊ नये? एकोणपन्नास पॉईंट पन्नासच्या खाली कट ऑफ का येऊ नये? वर जाण्याचं तर कुठलंच रिझन नाही, वर तर तो जाऊ शकत नाही. त्याला दोन कारण आहेत वर न जाण्याचं. एक म्हणजे चार हजार पोरं जास्त घ्यायचे दोन हजार एकवीसपेक्षा मेन्सला, आणि दुसरं कारण म्हणजे पेपर दोन हजार एकवीसपेक्षा कठीण होता. पेपर काय होता? दोन हजार एकवीसपेक्षा कठीण होता. दोन हजार एकवीस म्हणण्यापेक्षाच काय, आताची जी दोन फेब्रुवारीचा कंबाईन ग्रुपचा पेपर, ग्रुप बीचा पेपर झाला होता, त्या ग्रुप बीच्या पेपरपेक्षाही ग्रुप सीचा पेपर हा अवघड होता. बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की आयोगातून चुकी झालेली आहे, आयोगाला नेमकं हा पेपर ग्रुप बीला टाकायचा होता आणि ग्रुप बीचा पेपर ग्रुप सीला टाकायचा होता, तर आयोगाकडून अशी गलती झाली असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ते काही असो, पण पेपर टफ होता, त्यात काही दुमत नाही.
त्यामुळे कट ऑफ हा एकोणपन्नास पॉईंट पन्नासच्या वर तर जाणार नाही, यात काही दुमत नाही. आता खाली किती येईल सांगता येत नाही, मात्र कट ऑफ हा एकोणपन्नास क्रॉस करू शकत नाही म्हणजे नाही. तर आता एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करता आपण जर कट ऑफचं प्रेडिक्शन काढायचं झालं तर ओपनचा माझ्या मते ओपनचा कट ऑफ राहू शकतो पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दरम्यान. किती? पंचेचाळीस ते सत्तेचाळीस. मग तुमच्या बुद्धीला पटो अथवा न पटो, पण माझं हे प्रेडिक्शन आहे की पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दरम्यान ओपनचा कट ऑफ राहील. मग बाकी कॅटेगरी तुम्ही ठरवू शकता की तुमचा किती लागेल, कारण S C B C open इतकाच लागतो, ओ बी सी ओपन इतकाच लागतो, N T D N T C बाकीचे जे काही कॅटेगरी आहेत ते ओपन इतकाच लागतो. त्यानंतर एस सी एस सीचा कट ऑफ हा ओपनपेक्षा फक्त एक मार्काने खाली येतो. किती? एक ते दोन मार्काने खाली येतो. त्यामुळे एस सीच्या विद्यार्थ्यांनी तुम्ही ओपनचा किती, मी पंचेचाळीस ते सत्तेचाळीस सांगितला, त्यानुसार तुम्ही ओपनमधून एक ते दोन मार्क कमी करून तुमचा कट ऑफचा अंदाज लावू शकता. आणि महिलांचं जर पाहायचं गेलं तर महिलांचा कट ऑफ हा त्या त्या कॅटेगरीतील मुलांपेक्षा महिलांचा कट ऑफ हा चार ते पाच मार्कांनी कमी असतो. मग मी ओपनचा जर पंचेचाळीस ते सत्तेचाळीस सांगत असेल तर महिलांचा हा चाळीस ते बेचाळीस लागू शकतो. महिलांनी चाळीस ते बेचाळीस पकडून चालावे. आणि त्यानंतर एस टीचा कट ऑफ जर सांगायचं झालं तर एस टीचा कट ऑफ हा ओपनपेक्षा पाच ते सहा मार्कांनी कमी लागतो. मग मी ओपनचा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस सांगितला तर एस टीचा हा चाळीस ते <clears throat> बेचाळीस राहू शकतो. किती? चाळीस ते बेचाळीस. आणि आता सर्वात शेवटी ई डब्ल्यू एसचा सांगून टाकतो. तर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ बघा. आता ग्रुप बीचा कट ऑफ हा बासष्ट पॉईंट पन्नास लागला होता. किती? बासष्ट पॉईंट पन्नास. तर ई डब्ल्यू एसचा हा सत्तावन्न पॉईंट समथिंग काहीतरी लागलेला, म्हणजे तब्बल पाच मार्कांनी कमी लागलेला. किती? पाच पाच मार्कांनी. त्यामुळे ई डब्ल्यू एसचा आता मी ओपनचा पंचेचाळीस ते से सत्तेचाळीस सांगितला तर ई डब्ल्यू एसचा हा चाळीस ते बेचाळीस एवढा कट ऑफ लागू शकतो. ओके, तर अशा प्रकारे आपण कट ऑफचं प्रेडिक्शन केलेलं आहे. जर <clears throat> आता हे बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडेलही, बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडणार नाही, ज्याला ज्याची त्याची मर्जी. तरी मला काय म्हणायचं आहे, समजा आता मी पंचेचाळीस सांगितलं आहे, एखाद्याचा पंचेचाळीसच्या कमी स्कोर असेल किंवा एखाद्याला वाटत असेल तुम्ही पंचेचाळीस सांगितलं पण तो पंचेचाळीस लागू शकत नाही, पन्नासच्या आत येऊ शकत नाही, तर त्यांनी नोव्हेंबरची तयारी करायला काय हरकत नाही. बाकी आपलं काय मत नाही, कारण तुम्ही मेन्सला बसो अगर न बसो, अभ्यास केलेला वाया जाईल का? नाही जाणार. समजा म्हणजे तुम्ही असं गृहीत धरा ना की मी मेन्सला जाणारच आहे, कट ऑफ कितीही लागो मी मेन्सला जाणार आहे म्हणजे जाणार आहे. माझे मार्क किती असो, कट ऑफ किती असो, मी मेन्सला क्वालिफाय होणार आहे म्हणजे होणार आहे. असं तुम्ही गृहीत धरून अभ्यास करा ना. असं जर गृहीत धरून अभ्यास केला तर तुमचा अभ्यास हा प्रॉडक्टिव्ह होणार आणि असं जर तुम्ही गृहीत धरलं नाही तर तुमचे दोन महिने असेच जाणार. ओके, त्यामुळे मी मेन्सलाच जाणार आहे असं गृहीत धरून तुम्ही मेन्सचा अभ्यास करा ना. त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला नोव्हेंबरमध्ये होईल किंवा भरपूर आता सरळ सेवा येणार आहेत. जर तुम्ही लँग्वेजची तयारी केली, लँग्वेजला तुम्ही डेली दोन तीन तास दिले तर काही नुकसान होणार आहे का? सरळ सेवा तर मध्ये फायदा होईलच ना. त्यामुळे कट ऑफच्या चर्चेत आता न पडता तुम्ही डायरेक्ट अभ्यासाला लागलं पाहिजे, कारण ऑलरेडी पेपर होऊन चार पाच दिवस असेही आपले वाया गेलेले आहेत. त्यामुळे आणखी दिवस वाया घालायचे नसतील तर आता कट ऑफच्या चर्चेतून बाहेर पडा. हा व्हिडिओ एवढा पाहिला असेल तर आता बाकी कुठलेही व्हिडिओ पाहायचे तुम्हाला गरज नाही. त्यामुळे डायरेक्ट तुम्ही परीक्षेच्या <clears throat> अभ्यासासाठी लागा. तुम्हाला पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.